आनंद आणि दुःख या न संपणाऱ्या गोष्टी आहेत. त्यांची तुलना करत बसलो तर मनशांती हरवून जाईल. शंका, भीती, काळजी यामुळं आपला आनंद आपल्याला घेता येत नसल्याचं कीर्तनकार गणेश शिंदे यांनी सांगितलं. इचलकरंजीत आयोजित गुरुवारी रवींद्रनाथ टागोर व्याख्यानात ते बोलत होते.
इचलकरंजी महापालिकेच्या वतीनं मराठी भाषा संवर्धन उपक्रमाअंतर्गत गुरुवर्य रवींद्रनाथ टागोर व्याख्यानमालेचं आयोजन करण्यात आलंय. आयुक्त ओमप्रकाश दिवटे यांच्या हस्ते दीपप्रज्वलनानं यावर्षीच्या व्याख्यानमालेला प्रारंभ झाला. जीवन सुंदर आहे या विषयावर गणेश शिंदे यांनी व्याख्यानमालेतील पहिलं पुष्प गुंफलं. निरर्थक कल्पनांमुळे दुःख सोसावं लागतं. समाजात प्रचंड अस्वस्थता वाढलीय. ईर्ष्या, द्वेष, अहंकाराची जळमटं बाजूला सारत प्रत्येकाला अंतर्मनात डोकावून पाहता आलं पाहिजे. नव्या तंत्रज्ञानामुळे जगणं सोपं झालंय, पण सुखी कसं व्हायचं हे माणसाला कळत नाही. संपत्ती किंवा बाह्य गोष्टी खरा आनंद देत नाहीत, तर आनंद अंतर्मनातच अनुभवला पाहिजे असं ते म्हणाले. माणूस निसर्गाचा घटक आहे, मात्र आता माणूस निसर्गावर मात करायला चाललाय, त्यामुळेच निसर्ग आपली ताकद दाखवून देतोय असंही ते म्हणाले. या व्याख्यानाला शशांक बावस्कर, प्रकाश मोरबाळे, अजित जाधव, विठ्ठल चोपडे, उपायुक्त सोमनाथ आढाव, सहाय्यक आयुक्त विजय राजापुरे, ग्रंथपाल बेबी नदाफ यांच्यासह महापालिकेचे अधिकारी आणि श्रोते उपस्थित होते.